राज्यात ओला दुष्काळ जाहीर होणार का अशी चर्चा आहे, कारण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. निकषांच्या पूर्ततेसाठी पावलं उचलली जातात असंही कृषीमंत्री भरणेंनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना हताश न होण्याचं त्यांनी आवाहन केलंय. अतिवृष्टीमुळे 60 लाख हेक्टरवरील शेतीचा चिखल झालेला आहे. यंदा पावसाच्या तडाख्यामुळे राज्यात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांसह राजकीय वर्तुळातून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होताना दिसतेय. सरकारनं याबाबत सकारात्मकता दर्शवलेली आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगितलंय. अकोला आणि वाशिममधील शेतीच्या नुकसानीच्या पाहणीनंतर बोलताना त्यांनी ही माहिती दिलेली आहे. सोबतच शेतकऱ्यांना हताश न होण्याचं आवाहनही केलंय.
100% ओला दुष्काळ जाहीर करण्याची राज्यभरात मागणी होते. या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून निश्चित प्रकारे शेवटी ओला दुष्काळ जाहीर करण्यानंतर काहीतरी केंद्राचे ह्याचे काहीतरी निकष असतात. शेवटी ते सगळे निकष बघून निश्चित प्रकारे हे तिघं नेते त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.
याच्यात.
Zee 24.